नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत. पहिल्यांदा नवीन वर्षात तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण आलेलो आहे श्री विघ्नहर्ता मोटर्सला. मला आमच्या व्ह्युअरच्या कमेंट्स आल्या होत्या की मी सर तुम्ही कारची व्हिडिओ तर करताच, पण आम्हाला कमर्शियलचीही व्हिडिओ दाखवा. तर आज दोन हजार सव्वीस मधला आपला पहिलाच व्हिडिओ आज कमर्शियलचा आपला होणार आहे श्री विघ्नहर्ता मोटर्सला. मित्रांनो, बारामती इंदापूर रोडला बांदलवाडीमध्ये हा श्री विघ्नहर्ता मोटरचा कार बाजार येतो. या ठिकाणी कार पण आहेत आणि काही कमर्शियल पण गाड्या आहेत. सगळ्यांची माहिती तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी सगळ्या कमर्शियल गाड्या उभ्या आहेत. जे इथले आज ओनर आहेत त्यांना आपण विचारणार आहे की आज तुमच्या गाड्यांची माहिती काय आहे, डॉक्युमेंट कसे आहेत आणि दोन हजार सव्वीस मध्ये आमच्या व्ह्युअर्सला तुम्ही काय डिस्काउंट ठेवला आहे. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
या, welcome sir.
नमस्कार सर.
नमस्ते, welcome.
नमस्कार.
सर्वप्रथम विघ्नहर्ता मोटर्सतर्फे तुम्हा सर्व मित्रपरिवाराला नवीन वर्षाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आपण आपल्यासमोर आता घेऊन येत आहे कमर्शियल गाड्यांचा भरपूर असा स्टॉक आपल्याकडे आहे. त्याचबरोबर कार लाईनमध्ये आपल्याकडे लो बजेटला पण काही गाड्या आहेत. तुम्हाला आता दाखवतो मी कमर्शियल गाड्यांचा आपला स्टॉक.
तर सर, आपली पहिली कमर्शियल मधली कशी डील राहणार आहे?
सर्वात पहिली गाडी ही आहे महिंद्रा जितो. ही गाडी पेट्रोल सीएनजी मध्ये येते. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम क्लीन कंडिशन मध्ये गाडी आहे.
सर, गाडीचे डॉक्युमेंट कसे आहेत? इन्शुरन्स, पासिंग?
ऑल पेपर चालू आहेत, इन्शुरन्स चालू आहे, पासिंग चालू आहे. ज्या कोणाला पॅक बॉडी म्हणजे जशी हवी आहे तशी गाडी आहे. पॅक बॉडीमध्ये गाडी आहे, दाखवतो.
तर सर, गाडीची प्राइस काय लावलेली आहे?
प्राइस आपण हिची कोट केलेली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये.
समोर आल्यानंतर मान सन्मान होणार आहे.
समोर आल्यानंतर शंभर टक्के मान सन्मान करू. सरांच्या रेफरन्सवरून आल्यावर अजून मान सन्मान करू, काही अडचण नाही.
धन्यवाद सर. सर, आपली दुसरी कशी राहणार आहे कमर्शियलची डील?
दुसरी पण गाडी महिंद्रा जितो आहे. ही गाडी डिझेलमध्ये आहे. दोन हजार पंधराचं व्हेरियंट आहे. ह्याचे गाडीचे आपण पेपर करून देणार, पासिंग, इन्शुरन्स सगळं सुरू करून देणार. ह्या गाडीची किंमत ठेवलेली आहे आपण दोन लाख पन्नास हजार रुपये.
याही गाडीचे डॉक्युमेंट, इन्शुरन्स,
ह्या गाडीचे डॉक्युमेंट सगळे नवीन करून देणार आपण. पासिंग नवीन करून देणार, इन्शुरन्स नवीन करून देणार, इन्शुरन्स फुल करून देणार. गाडीचे पेपर आपण नवीन बनवून देणार. ही गाडी आपण दोन लाख पन्नास हजार रुपये प्राइस कोट केलेली आहे. मान सन्मान करूयात समोर आल्यावर.
गाडीचा हौदा वगैरे सगळं बांधलेलं आहे.
सगळं एकदम सगळं एकदम नीट अँड क्लीन कंडिशन मध्ये गाडी आहे.
तर आपली तिसरी कमर्शियल गाडी कशी राहणार आहे?
ही गाडी महिंद्रा सुप्रो आहे. मॅक्सी ट्रकमध्ये गाडी येते. गाडी दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. ह्या गाडीची किंमत आपण तीन लाख पन्नास हजार रुपये ठेवलेली आहे. ह्या गाडीचे पण पेपर आपण तुम्हाला नवीन करून देऊ, पासिंग नवीन करून देणार, इन्शुरन्स फुल आपण नवीन काढून देणार. ह्या गाडी कंडिशन एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता गाडी.
गाडीची कंडिशन पण चांगलीच आहे. अं, ही सीएनजी का?
डिझेलमध्ये गाडी, डिझेलमध्ये गाडी.
डिझेलमध्ये. ओके सर, शेजारची आपली त्याची कशी राहणार आहे?
ही टाटा एस टाटा एस दोन हजार सोळाची गाडी आहे, डिझेल व्हेरियंट आहे. ह्याचे पण आपण पेपर पासिंग इन्शुरन्स नवीन करून देणार. ह्या गाडीची प्राइस आपण ठेवलेली आहे दोन लाख साठ हजार रुपये. ही डिझेलमध्ये गाडी आहे, दोन हजार सोळाचं मॉडेल आहे.
दोन लाख साठामध्ये नक्की तुमचा मान सन्मान.
मान सन्मान शंभर टक्के ठेवणार, शंभर टक्के मान सन्मान ठेवणार.
विघ्नहर्ता मोटर्स. बघा मित्रांनो, गाडीची कंडिशन, गाडीचे पुढचे टायर्स बघा, त्यानंतर पाठीमागचे टायर्स हे चांगले आहेत गाडीचे, बघू शकता. बॅटरी वगैरे सगळी नवीन आहे गाडीला, हे बघा. त्यानंतर पूर्ण अख्खा टब बांधला आहे गाडीला. सर, शेजारची बोलेरो एफ बी.
हा हत्ती आहे सर, हत्ती.
बर.
हा ट्रान्सपोर्ट लाईन मधला सगळ्यात मोठा, ज्या गाडीची जास्त मागणी या गाडीची होती. ही पिकअप वन पॉईंट थ्री मध्ये दोन हजार बावीसचं मॉडेल आहे.
हम्म हम्म
गाडीचे पेपर चालू आहेत, पासिंग चालू आहे, इन्शुरन्स चालू आहे. गाडी दोन हजार बावीसची गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी येते. गाडीची प्राइस आपण कोट केलेले नऊ लाख पन्नास हजार रुपये. समोर येऊन मान सन्मान शंभर टक्के करूयात.
कधीचं मॉडेल आहे सर?
दोन हजार बावीसचं मॉडेल आहे सर, बावीसचं मॉडेल आहे.
बावीसचं. त्याला इन्शुरन्स, पासिंग, पेपर्स सगळं त्यामध्ये करून देणार आहे तुम्ही?
इन्शुरन्स पासिंग सगळं चालू आहे, सगळं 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 सगळं.
तर बघा मित्रांनो, आता वन पॉईंट थ्री मध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे डिझेल गाडी आहे आणि छोटा मिनी नाही बोलेरो, मोठी मार्केटला जास्त चालते का ही आता सध्या?
मोठी पिकअप आहे, मोठी पिकअप आहे, सगळ्यात जास्त चालते गाडी.
बघू शकता, पिकअपचे पुढचे टायर्स बघा, पाठीमागचे टायर्स बघा आणि चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे,
नवीनच गाडी आहे,
नवीनच गाडी आहे. एम एच बेचाळीस बारामती पासिंग आहे गाडीचं.
आतून बघू शकता गाडी.
आणि त्याचबरोबर आतली पण कंडिशन मी तुम्हाला दाखवतो गाडीची. हे बघा मित्रांनो, आतली कंडिशन गाडीची कशी आहे. तर सध्या आता मार्केटला खूप चालते गाडी तरकारीला. तर सर, अजून कोणत्या गाड्या आहेत आपल्याकडं? सर, ओमनीची कशी डील राहणार आहे?
ओमनी सर दोन हजार अठराचं मॉडेल आहे, petrol plus L P G गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे.
हम्म
गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी तुम्ही बघू शकता. गाडीची ऑफर आपण ठेवली आहे फक्त आणि फक्त दोन लाख सत्तर हजार रुपये. दोन हजार हा एल पी जी आणि पेट्रोलमध्ये गाडी, petrol plus L P G रजिस्टर,
एल पी जी का? पेट्रोल प्लस एल पी जी आहे, document register आहे एल पी जी आणि गाडीची कंडिशन बघितली तर चांगली आहे. ओनर किती गाडीला सर?
सेकंड ओनर गाडी.
सेकंड ओनर आहे, व्हाईट कलरमध्ये. गाडीची आतली कंडिशन पण बघा चांगली आहे, सीट कव्हर चांगले आहे, कुशन चांगले आहे. त्याचबरोबर हे देखील बघा कंडिशन चांगली आहे गाडीची आणि किंमतही सरांनी खूप कमी लावलेली आहे.
काय कोट केली सर प्राइस गाडीची?
दोन लाख साठ हजार रुपये.
दोन लाख साठ हजार. त्यातनंही तुम्हाला कमी जास्त होणार आहे.
मान सन्मान शंभर टक्के करूया.
सर, सुपर कॅरी सीएनजी मध्ये त्याची कशी डील आहे? तर आता समोर आपल्या सुपर कॅरी सीएनजी आहे, त्याची कशी डील आहे?
ही super carry C N G company fitted C N G राहील सर गाडी. दोन हजार एकवीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, ऑल पेपर क्लिअर आहेत. आपण याची ऑफर ठेवलेली आहे पाच लाख वीस हजार. या गाडीतही आपण मान सन्मान शंभर टक्के करूयात. Company fitted C N G आहे, आत्ता एक नंबर गाडी चाललेली आहे.
तर बघा मित्रांनो, सुपर कॅरी सीएनजी गाडी आहे, कंपनी फिटेड सीएनजी गाडी आहे.
कंडिशन तुम्ही बघू शकता गाडीची.
गाडीला ॲव्हरेज चांगला आहे. गाडीचे पाठीमागचे टायर्स बघा, त्याचबरोबर गाडीचा आतला हौदाही बघू शकता. क्लीन कंडिशनमध्ये आहे, कुठं काही खराब वगैरे नाहीये. आणि सर, गाडीचे प्राइस काय कोट केलेले आहे?
प्राइस आपण पाच लाख वीस हजार रुपये कोट केली.
पाच लाख हा पाच लाख वीस हजार गाडीची प्राइस आहे.
समोर आल्यानंतर मान सन्मान शंभर टक्के करूया.
तुम्हाला यायचं आहे विघ्नहर्ता मोटर्सला. लोकेशन पण मी दिला आहे, कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे. त्यांना येताना फक्त कॉल करून यायचं आहे. शेजारी सर आहे टाटा एस गोल्ड आहे, त्याची कशी डील आहे?
टाटा एस गोल्ड सर, दोन हजार अठराचं मॉडेल राहणार आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी येते. दोन हजार अठराचं मॉडेल आहे, पेपर संपूर्ण चालू आहे, इन्शुरन्स चालू आहे, पासिंग चालू आहे. गाडीची प्राइस आपण कोट केलेली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. समोर येऊन मान सन्मान शंभर टक्के करूया.
तर बघा मित्रांनो, इमेज बारा पुन्हा पासिंगमध्ये गाडी आहे.
ही पण गाडी नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये आहे. गाडी तुम्ही पा
टाटा एस गोल्ड डिझेलमध्ये मॉडेल आहे मित्रांनो. शक्यतो डिझेल मॉडेल मार्केटला मिळत नाही. गाडीची कंडिशन बघा चारी बाजूनी. गाडीला टब बांधलेला आहे, कव्हर पूर्ण आहे. गाडी जास्त करून ही तरकारीला चालते. त्याचबरोबर पाठीमागचा हौदा जर बघितला आपण, तोही चांगल्या कंडिशनमध्ये आहे. क्लीन कंडिशनमध्ये गाडी उभा आहे श्री विघ्नहर्ता मोटर्सला.
मित्रांनो, तुम्ही आत्ता जो विघ्नहर्ता मोटर्सचा स्टॉक बघितला, याच्यात अजून स्टॉक आत्ता दोन हजार सव्वीसमध्ये आम्ही अपडेट करत आहोत. तुम्हाला अशोक लेलंडमध्ये बडा दोस्त, छोटा दोस्त, टाटा इंट्रा, बारकी पिकअप, अजून स्टॉक अजून एक दोन दिवसात वाढेल. तुम्ही एकदा येऊन अवश्य भेट द्या. बांदलवाडीत आपल्या पोद्दार शाळे शेजारी विघ्नहर्ता मोटर्स आहे. भेट द्या, येऊन बघा आमचे व्यवहार कसे राहतात, गाड्यांचे कंडिशन्स बघा. सगळं समोर येऊन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आपले एकदम व्यवहार वगैरे. आणि येताना सरांचा चॅनल हा सबस्क्राईब करा. अजून तुमचा जर व्यवहाराला बसलो आपण तर मान सन्मान मी शंभर टक्के करेल. धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद.